नमस्कार मैत्रिणींनो, जेव्हा ब्लाऊजचा गळा डीप असतो, पसरट असतो, तेव्हा बऱ्याच जणींना येणारा प्रॉब्लेम म्हणजे गळा उतरणं. प्रकारचं कोणत्याही साईजचं किंवा कितीही डीप गळा असला तरी सुद्धा ब्लाऊजचा गळा उतरायला नको, यासाठी या व्हिडिओमध्ये आपण काही टिप्स बघणार आहोत. तुम्हाला सुद्धा अगदी परफेक्ट असं ब्लाऊज शिवायचं असेल तर तुमच्यासाठी प्रत्येक मुद्दा हा महत्त्वाचा आहे. हा एक व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला आणि व्यवस्थित समजून त्याप्रमाणे जर काम केलं तर यापुढे तुम्हाला कधीही गळा उतरण्याचा प्रॉब्लेम येणार नाही याची 100% मी गॅरंटी देते.
पहिले आपल्याला ब्लाऊजचा मागचा भाग कट करायचा आहे. त्यासाठी इथे मी अस्तर घेतलेला आहे, त्याची डबल घडी केली आहे आणि या ठिकाणी हे ब्लाऊज पीस घेतलंय. या ठिकाणी तुम्ही ब्लाऊज पीस बघू शकता, अतिशय मऊ आणि सुळसुळीत असं कापड आहे. जेव्हा आपल्याला असं सुळसुळीत कापडाचं ब्लाऊज शिवायचं असतं त्यावेळेला बऱ्याच अडचणी येतात. ब्लाऊजचा गळा उतरू नये, तो अगदी परफेक्ट बसावा यासाठी काही टिप्स तर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण जेव्हा अशा पद्धतीचे सुळसुळीत ब्लाऊज पीस असतात तेव्हा ब्लाऊज शिवताना कोणती काळजी घ्यायची आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. ब्लाऊजचा जो मागचा भाग आहे त्याचं पहिले आपण कटिंग करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी अस्तरची डबल घडी केलेली आहे. घडीचा जो बंद भाग आहे तो माझ्या बाजूने आहे. ब्लाऊजची जी उंची आहे ती आहे 13.5 इंच, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन मी प्लस केलेला आहे आणि 14.5 इंचावर या ठिकाणी मार्किंग केलं. माझ्या ब्लाऊजची जी उंची आहे त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन मी प्लस केलं आणि त्यानंतर माप टाकलं. तुमच्या ब्लाऊजची जी उंची आहे त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं जे माप आहे ते तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डरचं माप टाकत असताना आपल्या ब्लाऊजची जी साईज आहे त्यानुसार आपण इथे शोल्डर टाकत असतो. आता हे जे ब्लाऊज आहे याची साईज आहे 34 इंच. 34 साईजच्या ब्लाऊजसाठी मी शोल्डर टाकत असते 5.5 इंच. त्यामध्ये 3 इंचाची पट्टी असते आणि 2.5 इंच गळा रुंदी असते. तुमच्या ब्लाऊजच्या साईजनुसार तुम्हाला शोल्डर किती टाकायचं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. जेव्हा ब्लाऊजचा गळा रेग्युलर असतो आणि ब्लाऊज घातल्यानंतर कोणताही प्रॉब्लेम येत नाही त्यावेळेला 34 साईजसाठी 5.5 इंच शोल्डर बरोबर आहे. पण तुमचा गळा जर उतरत असेल तर शोल्डरचं माप टाकत असताना आपलं जे शोल्डरचं माप आहे त्यापेक्षा अर्धा इंचाने ते माप कमी टाकायचं आहे. म्हणजे माझ्या ब्लाऊजच्या साईजनुसार मला 5.5 इंच शोल्डर टाकायचं होतं, पण शोल्डरचं जे माप आहे ते अर्धा इंचाने कमी मी टाकलेलं आहे, म्हणजे 5 इंचावर या ठिकाणी मार्किंग केलंय. आपण जेव्हा शोल्डरचं जे माप आहे ते 5.5 इंच घेतो त्यावेळेला 3 इंचाची पट्टी ठेवते आणि 2.5 इंच गळा रुंदी घेत असते. आपण 5 इंचाचं शोल्डर या ठिकाणी टाकलेलं आहे, त्यामुळे आपण गळा रुंदी कमी करणार आहोत आणि जी शोल्डर पट्टी आहे ती आहे तीच घेणार आहे. कारण ही जी शोल्डर पट्टी आहे ती आपली मागच्या भागाची आणि पुढच्या भागाची सारखीच असायला हवी.
आपल्या ब्लाऊजचा गळा उतरू नये त्यासाठी आपण ही जी गळ्याची रुंदी आहे ती कमी केली, पण शोल्डर पट्टी जी आहे ती मात्र तशीच ठेवली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे त्याचं शोल्डर किती घ्यायचं, त्याची पट्टी किती घ्यायची, त्याची गळा रुंदी किती घ्यायची, ते सुद्धा पुढे मी व्यवस्थित पद्धतीने सांगणार आहे. परंतु आता आपण मागचा जो भाग आहे त्याचंच कटिंग पाहूया. गळा रुंदी या ठिकाणी 2 इंच आहे आणि शोल्डर पट्टी 3 इंच आहे. आता हे जे 5 इंच माप आहे ते मी खाली सुद्धा टाकलं. तुमच्या ब्लाऊजची जी साईज आहे आणि त्या साईजनुसार तुम्ही जे शोल्डरचं आणि गळा रुंदीचं माप टाकलेलं आहे तेच माप या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. आता आपल्याला मुंढ्याचं माप टाकायचं आहे. मुंढ्याचं माप टाकत असताना आपल्या साईजनुसार आपण जेवढा मुंढा घेत असतो त्या ठिकाणी आपल्याला मार्किंग करायचं आहे. 34 साईजसाठी मुंढा मी घेत असते 5.5 इंच, म्हणून 5.5 इंचावर इथे मी मार्किंग केलं. चेस्टचं माप आपल्याला इथे टाकायचं आहे. 34चा जो चौथा भाग आहे तो होतो 8.5 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं आणि 10 इंचावर इथे मी मार्किंग करते. तुमच्या ब्लाऊजची जी साईज आहे त्यानुसार तुम्ही सुद्धा इथे माप टाकायचं आहे. तुमचं जे ब्लाऊज आहे ते कोणत्याही साईजचं असलं तरी सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. मागच्या भागाला मुंढ्याचा आकार देण्यासाठी आपण 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि या ठिकाणी आकार देणार आहे. ब्लाऊजचा गळा उतरू नये, ते अगदी परफेक्ट बसावं यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच अशा टिप्स बघणार आहोत, त्यामुळे लक्ष देऊन बघायचं आहे. तर आता आपण वरच्या भागामध्ये शोल्डर जे आहे ते 5 इंच टाकलं, तेच माप आपण खाली सुद्धा टाकलेलं आहे. आता तुमचं जे ब्लाऊज आहे आणि त्याची साईज कोणतीही असू दे, 32 असू दे, 34 असू दे, 36 असू दे, 38 असू दे किंवा 40, 42 किंवा त्यापेक्षा कितीही जास्त असू दे, आपण जर ब्लाऊजचं कटिंग या पद्धतीने केलं तर कोणत्याही साईजचा जरी ब्लाऊज असेल आणि कितीही डीप गळा असेल तरी सुद्धा त्याचा गळा उतरणार नाही. 32 साईजच्या ब्लाऊजसाठी आपण शोल्डर टाकत असतो 5 इंच, पण ब्लाऊजचा गळा जेव्हा डीप असतो त्यावेळेला तो उतरू नये यासाठी आपण काय करायचं आहे, जे शोल्डरचं माप आहे त्यापेक्षा अर्धा इंचाने शोल्डर कमी टाकायचं आहे. 34 साईजचं ब्लाऊज आपण आता बघतोय त्यासाठी आपण शोल्डर 5.5 इंच घेत असतो, त्यामध्ये सुद्धा अर्धा इंच आपण कमी माप टाकलं. त्यानंतर 36 साईजच्या ब्लाऊजसाठी सुद्धा आपण जे शोल्डर टाकतो त्यापेक्षा अर्धा इंचाने कमी करायचं आहे. 40, 42 किंवा त्यापेक्षा जास्त मोठं साईजचं जरी ब्लाऊज असेल तरी त्यासाठी सुद्धा तोच फॉर्म्युला आहे. शोल्डरचं माप आपण जे रेग्युलर टाकत असतो त्यापेक्षा अर्धा इंचाने शोल्डर कमी टाकायचं आहे. शोल्डर पट्टीचं माप आहे तेवढंच टाकायचं आहे आणि जी गळा रुंदी आहे ती आपली अर्धा इंचाने कमी होणार आहे. आता या ठिकाणी आपली जी गळा रुंदी आहे ती 2 इंच आहे.
आणि हे जे 2 इंचाचं माप आहे ते आपण खाली सुद्धा टाकलंय. तर इथे आता बऱ्याच जणींना प्रश्न पडत असतो की गळ्याचं जे माप आहे, गळ्याची उंची टाकल्यानंतर याच पद्धतीने 2च इंच माप घ्यायचं का? आपण इथे जर 2 इंच माप टाकलं आणि गळ्याला आकार दिला तर हा जो गळा आहे तो खूपच निमुळता होतो. पण आपल्या ब्लाऊजची उंची सुद्धा जास्त आहे आणि आपल्याला गळा पसरट सुद्धा पाहिजे आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, सर्वात पहिले ब्लाऊजची जी उंची आहे त्या उंचीचं मी माप टाकून घेते. तुमच्या गळ्याची जी उंची आहे ती या ठिकाणी तुम्ही टाकायची आहे. गळ्याची उंची टाकून झाल्यानंतर खालच्या भागामध्ये आपल्याला गळा रुंदीचं माप टाकायचं आहे. गळा रुंदीचं माप टाकत असताना आपण रेग्युलर ब्लाऊजचं जे माप टाकत असतो म्हणजे रेग्युलरसाठी आपण 2.5 इंच गळा रुंदी घेतो. खालच्या बाजूने 2.5 इंचावर इथे मी मार्किंग केलं, वरच्या बाजूला 2 इंच आणि खालच्या बाजूला 2.5 इंच. गळ्याच्या वरचा जो निम्मा भाग आहे त्या ठिकाणी 2 इंच गळा रुंदी आहे आणि खालचा जो निम्मा भाग आहे त्या ठिकाणी 2.5 इंच गळा रुंदी आहे. या मार्किंगवर दोन्ही ठिकाणी आपण अशा पद्धतीने पहिले रेष ओढून घेऊया, म्हणजे आपण जेव्हा गळ्याला आकार देऊ त्यावेळेला तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही. गळ्याचा जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्या आवडीनुसार आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. तुम्हाला जर पसरट गळा आवडत असेल तर या ठिकाणी 2.5च्या ऐवजी तुम्ही 3 इंचापर्यंत सुद्धा मार्किंग करू शकता. वरच्या बाजूने मात्र 2 इंचच गळा रुंदी ठेवायची आहे आणि खालच्या बाजूने आपण 2.5 इंच 3 इंच असं माप घेऊन या ठिकाणी अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. वरचा भाग आणि खालचा भाग जोडून घेण्यासाठी आता आपल्याला अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे. वरच्या बाजूने 1.5 ते 2 इंच अंतर सोडून ह्या ज्या लाईन आहे त्या अशा तिरकस आपल्याला जोडायच्या आहे. आपल्या गळ्याचा आकार बिघडणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने टेप ठेवून या ठिकाणी रेष ओढून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता की हा जो गळा आहे तो किती व्यवस्थित असा आखला आहे. वरच्या बाजूने 2 इंच गळा रुंदी आणि खालच्या बाजूने 2.5 इंच गळा रुंदी अशा पद्धतीचा हा जो गळा आहे तो आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊजचा गळा उतरू नये, शोल्डर अगदी परफेक्ट बसावं यासाठी मागच्या भागाचं जे मार्किंग आहे ते आपण केलं. पण आता पुढचा जो भाग आहे त्याचं शोल्डर किती घ्यायचं, गळा रुंदी किती घ्यायची तो सुद्धा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर या प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपण पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. कारण बऱ्याच जणी काय करतात तर व्हिडिओ स्किप करत करत बघतात आणि काही गोष्टी ज्या महत्त्वाच्या असतात त्या त्यांच्या ऐकायच्या राहून जातात. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट शिकायची असते त्यावेळेला समोरच्याचं म्हणणं पूर्ण ऐकून घेणं सुद्धा महत्त्वाचं असतं. तर आपण अस्तरचं कटिंग केल्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही जोडून घेतलेले आहेत. ब्लाऊजचा जो गळा आहे तो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, वरच्या बाजूने थोडासा निमुळता आणि खालच्या बाजूने तो खोल दिसतोय. आता खालच्या बाजूने ब्लाऊजला आपल्याला टक्स करायची आहे, पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा जो कापड आहे तो थोडासा सुळसुळीत आहे. असं कापड असताना जेव्हा आपण टक्स करत असतो त्यावेळेला टक्स मारत असताना काय होतं तर वरचं जे ब्लाऊजचं कापड आहे ते असं ढिल्लं राहतं.
तर ते सैल पडू नये यासाठी एक आयडिया करायची आहे, ती म्हणजे मशीनची जी टीप आहे ती मी जाड केली आहे आणि अशा पद्धतीने थोडीशी इथे टीप मारून घेते आहे दोन्ही बाजूला, म्हणजे आपण जिथे टक्स करणार आहोत. रेग्युलर पद्धतीने आपण जसं कमरेच्या भागामध्ये टक्स करत असतो त्याच पद्धतीने या ठिकाणी मी टक्सचं माप टाकते. टक्सची जी उंची आहे ती आपण 4 ते 4.5 इंचापर्यंत घेऊ शकतो आणि खालची जी बाजू आहे त्या ठिकाणी अर्धा इंचावर माप टाकायचंय. टक्स करून झाल्यानंतर आपल्याला कमरेला पट्टी लावायची आहे. वेळ वाचवण्यासाठी बरेच जण काय करतात तर मागचा जो भाग आहे त्याचा गळा आणि कमरेचा भाग हा उलट करून घेतात, पण त्या ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा व्यवस्थित दिसत नाही आणि फिटिंगला सुद्धा तो व्यवस्थित बसत नाही. कमरेच्या खालच्या बाजूने आपण जेव्हा पट्टी लावून घेतो त्यावेळेला कमरेचा जो भाग आहे तो मागच्या बाजूने उचलत नाही. टक्स मारून झाल्यानंतर आपण जी शिलाई कापडावर मारली होती ती मी काढून घेतली आहे आणि त्यानंतर कमरेला या ठिकाणी पट्टी लावून घेते आहे. ब्लाऊजचा गळा उतरू नये त्यासाठी गळ्याचं कटिंग कसं करायचं ते आपण पाहिलं, पण ब्लाऊज शिवत असताना सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे, ते सुद्धा अगदी व्यवस्थित बघायचं आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहिला आणि या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी व्यवस्थित सांगितलेल्या आहे त्या लक्षात घेऊन तुमचं ब्लाऊज शिवत असताना त्याचं इम्प्लिमेंट केलं तर तुम्हाला 100% फायदा होणार आहे. कारण ब्लाऊज शिवताना खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या खूप महत्त्वाच्या असतात. ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे तो मी या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. मग तुमचं या ठिकाणी princes cut blouse असू दे, four tucks blouse असू दे किंवा katori blouse असू दे, ब्लाऊजच्या साईजनुसार आपण जे पेपर कटिंग केलेलं आहे त्यानुसार पुढच्या भागाचं कटिंग करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पुढचा जो भाग आहे तो तयार करून घेतला आहे. आता हा पुढचा भाग आणि आपण जो ब्लाऊजचा मागचा भाग तयार केलेला आहे तो अशा पद्धतीने एकमेकांवर ठेवायचा आणि त्याचा जो शोल्डरचा भाग आहे तो जोडून घ्यायचा. शोल्डर जोडत असताना तुम्ही बघितलं असेल की मागचं आणि पुढचं जे शोल्डर आहे ते सारखंच आहे. मागच्या भागाचं कटिंग करत असताना आपण पाहिलं की शोल्डरचं माप टाकताना अर्धा इंचाने शोल्डर आपण कमी घेतलेला आहे, पण त्यावेळेला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की पुढच्या भागाची जी शोल्डर पट्टी आहे तेच माप मागच्या भागामध्ये सुद्धा आपण टाकलंय. पुढचा जो भाग आहे त्याचं शोल्डर 5.5 इंच होतं आणि मागच्या भागाचं जे शोल्डर आहे ते 5 इंच होतं. आता आपल्याला गळ्याला पट्टी लावायची आहे, त्यासाठी पहिले आपण हुक पट्टी आणि लूप पट्टीचं जे माप आहे त्याचं माप टाकून घ्यायचंय. ब्लाऊजच्या उंचीप्रमाणे हुक पट्टी आणि लूप पट्टीचं माप कसं टाकायचं आहे, किती टाकायचं आहे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर त्या संदर्भातला आपला जो व्हिडिओ आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आपल्याला आता गळ्याला आकार द्यायचा आहे, तर गळ्याला आकार देत असताना गळ्याचा हा जो खालचा भाग आहे या ठिकाणापासून आपल्याला इथे आकार द्यायचा आहे.
तुमचं ब्लाऊज जर कटोरी असेल तर कटोरीचा जो आकार आहे फक्त त्याच आकारामध्ये इथे आकार द्यायचा आहे. गळ्याला आकार देत असताना तो जास्त पसरट करायचा नाहीये, अगदी तिथल्या तिथेच आपल्याला गोलाकार करायचा आहे. Four tucks blouse असेल, katori blouse असेल किंवा असं princes cut blouse असेल तर अशाच पद्धतीने अगदी छोटासा आकार आपल्याला खाली द्यायचा आहे. गळ्याला आपल्याला पट्टी लावायची आहे, त्यासाठी पट्ट्या काढण्यासाठी इथे आपण मेन फॅब्रिक सुद्धा वापरू शकतो, पण तुम्ही हे पाहू शकता हे अतिशय सुळसुळीत आहे, त्यामुळे गळ्याला पट्टी लावण्यासाठी इथे मी अस्तरचं कापड वापरतेय. ब्लाऊजचं कटिंग झाल्यानंतर जे तुकडे उरलेले असतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्या पट्ट्या काढू शकता. आता हे जे कापड आहे ते उभं आणि आडवं बघायचं आहे. कापड खेचल्यानंतर या ठिकाणी हे बघा खेचलं जात नाहीये, म्हणजे हे कापड उभं ठेवलेलं आहे आणि कापडाचा हा जो असा तिरकस भाग आहे तो मात्र असा स्ट्रेच होतोय. ज्या ठिकाणी असं कापड स्ट्रेच होतंय त्या ठिकाणी आपल्याला तिरकस अशा पट्ट्या कापायच्या आहेत. अंदाजे 1.5 ते 1.75 इंच मापाची आपल्याला या ठिकाणी पट्टी कापायची आहे. मागच्या आणि पुढच्या भागाच्या गळ्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला जेवढ्या लागत असतील तेवढ्या पट्ट्या या ठिकाणी काढायच्या आहेत. तुम्हाला गळ्याला पायपिंग करायची असेल किंवा पट्टी लावायची असेल तर दोन्हीसाठी अशाच पद्धतीने तिरकस पट्ट्या लागतात. आता ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहे. त्यासाठी एक पट्टी मी अशी ठेवली आणि दुसरी पट्टी त्यावर अशा पद्धतीने ठेवलेली आहे. वरच्या बाजूने काटकोन येईल अशा पद्धतीने ही पट्टी ठेवायची आणि या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत त्यावर शिलाई मारायची. शिलाई मारून झाल्यानंतर त्याचा जो साईडचा शिल्लकचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि इथे तुम्ही पाहू शकता ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने तयार झाली आहे. आता ही सरळ पट्टी अशी पुढे सरकवायची आहे आणि इकडचा जो भाग आहे या ठिकाणी अशा पद्धतीने पुढच्या ज्या पट्ट्या आहेत ते आता जोडायच्या आहेत. ह्या पट्ट्या असं एकाच साईडने जोडत घ्यायच्या आहेत. तुम्ही जर कधी या साईडने कधी या साईडने असं जर जोडल्या तर मात्र त्या पट्ट्या उलटसुलट होतील. ब्लाऊजला पायपिंग जरी करायची असेल तरी सुद्धा अशाच पद्धतीने पट्टी तयार करून घ्यायची आहे. आपण ही जी तयार केलेली पट्टी आहे ती आपल्याला डबल फोल्ड करायची आहे आणि आपण गळ्याला ज्या ठिकाणी मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणापासून आपल्याला ही लावायची आहे. जिथे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणावर व्यवस्थित शिलाई येईल अशा पद्धतीने ही पट्टी व्यवस्थित ठेवली. पट्टीचं जे पुढचं टोक आहे त्या ठिकाणी अर्धा इंच कापड शिल्लक ठेवलं आणि पट्टी जोडायला घेतली आहे. आता ही पट्टी लावत असताना खाली जे मार्किंग केलेलं आहे अगदी त्याच ठिकाणावर ही पट्टी आपल्याला लावायची आहे. या ठिकाणी शिलाई मारण्याच्या अगोदर ही पट्टी फोल्ड करायची आहे. ही पट्टी थोडीशी खेचायची आहे आणि त्यानंतर मग शिलाई मारायची आहे. ब्लाऊजचा जो भाग आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे, तो अजिबात ओढायचा नाहीये, खेचायचा नाहीये. पण आपल्या हातातली जी पट्टी आहे ती मात्र थोडीशी खेचायची आहे आणि त्यानंतर त्यावर ठेवायची आहे आणि मग शिलाई मारायची आहे. गळ्याला आपण जेव्हा पायपिंग करत असतो तेव्हा सुद्धा याच पद्धतीने पट्टी जोडायची आहे.
ब्लाऊजचा गळा उतरू नये, शोल्डर अगदी व्यवस्थित बसावं यासाठी त्याचं कटिंग जितकं महत्त्वाचं आहे तेवढंच महत्त्वाचं त्याचा गळा तयार करणं सुद्धा असतं. गळ्याला पायपिंग करत असताना, पट्टी लावत असताना ती जर सैल लावल्या गेली तर ब्लाऊजचा जो गळा आहे तो सुद्धा सैल पडतो. संपूर्ण गळ्याला पट्टी लावून झाल्यानंतर हुक पट्टी आणि लूप पट्टीची जी उंची आहे ती पहिले व्यवस्थित मोजून घ्यायची आहे. ती जर कमी जास्त असेल तर जो भाग जास्त आहे त्यावर थोडीशी टीप मारून घ्यायची आहे आणि दोन्ही भाग सारखे करून झाल्यानंतर आता शिल्लक राहिलेलं जे कापड आहे अशा पद्धतीने ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी पट्टी आहे ती आपण फोल्ड करून घेणार आहे आणि यावर एक दाबटीप द्यायची आहे. ब्लाऊजचं कटिंग करत असताना, त्याचं स्टिचिंग करत असताना जर काही गोष्टी आपण व्यवस्थित लक्षात घेतल्या तर आपलं जे ब्लाऊज आहे ते अगदी परफेक्ट तयार होतं. ब्लाऊजचा गळा उतरण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रत्येकाला होत नाही. ज्या बायकांचा शोल्डरचा भाग रुंद असतो तशा बायकांना आपण रेग्युलर पद्धतीने जरी कटिंग केलं तरी सुद्धा गळा उतरण्याचा प्रॉब्लेम येत नाही. पण ज्या बायकांना डीप गळा लागतो, पसरट गळा लागतो आणि त्यांचा जो शोल्डरचा भाग आहे तो सुद्धा कमी आहे, तर अशा बायकांसाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने मागच्या भागाचं कटिंग करायचं आहे. महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे आपण गळ्याची जी रुंदी आहे ती वरच्या भागामधली कमी करत असतो. वरच्या भागातील गळा रुंदी कमी आणि खालच्या भागामध्ये जेवढी रेग्युलर पद्धतीने गळा रुंदी आपण घेतो तेवढी गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे, मग तो कटोरी असेल, प्रिन्सेस कट असेल किंवा four tucks असेल तर त्याचं कटिंग रेग्युलर पद्धतीने करायचं आहे. साईजनुसार आपण जितकं शोल्डर घेत असतो तेच शोल्डरचं माप टाकायचं आहे. आणि तिसरी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पुढच्या भागासाठी जेवढी शोल्डर पट्टी घेतलेली आहे तेवढीच शोल्डर पट्टी आपली मागच्या भागाची सुद्धा असायला हवी. या ठिकाणी आता ब्लाऊजच्या फिटिंगचं माप मी टाकून घेतलं आणि ब्लाऊजला फिटिंग सुद्धा केलेली आहे. ब्लाऊजचा गळा तुम्हाला दिसायला छोटा दिसत असेल पण घातल्यानंतर तो एकदम परफेक्ट होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जर काही गोष्टी तुम्हाला समजल्या नसतील तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि यामधून तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.